ते म्हणजे काय? दत्तगुरू. दत्तगुरूचं जे स्वरूप आहे आपल्यासमोर दाखवले जाते, मांडलं जाते चित्र स्वरूपात, मूर्ती स्वरूपात, ते सांकेतिक स्वरूप आहे. ब्रह्मा विष्णू महेश. मित्रांनो, लक्षात आलं का? हे जे स्वरूप आहे ते सांकेतिक आहे. त्रिमूर्ती, तीन मुखाचा तो अवतार. मित्रांनो, हे सांकेतिक आहे. ते पौराणिक कथेप्रमाणे आपल्याला या तीन देवांनी ब्रह्मा विष्णू महेश ही जी पौराणिक कथा आहे त्यांची, दत्तगुरूचा जन्म कसा झाला त्याचा सांगण्याचा, हे गुणधर्म आहे आणि ह्या तीन गुणधर्माने युक्त असा तो दत्तगुरू. आता ते तीन गुणधर्म काय आहेत तर अग्नी, वायू आणि जल. मित्रांनो, दत्तगुरूच्या आरतीमध्येच त्याचा संबोधन आहे, त्याचा उल्लेख आहे.